आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत Pune IVF fertility test tube baby center उद्घाटन IVF तज्ज्ञ डॉक्टर सौ समिधा दळवी आमले, गेटवेल हॉस्पिटलचे मुख्य प्रवर्तक डॉक्टर मोहन साळी, डायरेक्टर डॉक्टर भूषण साळी या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी डॉक्टर दीप्ती साळी, डॉक्टर विक्रम आमले, डॉक्टर समिधा दळवी आमले उपस्थित होते. या सेंटरमध्ये पुढील प्रमाणे सेवा उपलब्ध असतील असे डॉक्टर समिधा दळवी यांनी तेज तुफानशी बोलताना स्पष्ट केले. पिंपळे सौदागर, पुणे येथे डॉक्टर समिधा दळवी आमले या स्त्री वंध्यत्व निवारणमध्ये IVF specialist आहेत. त्यांच्याशी तेज तुफान न्यूजने मुलाखत घेतली, ते आपण पाहणार आहोत. सदर केंद्रात अद्ययावत IVF प्रयोगशाळा, यामध्ये IUI, IVF, ICSI, blastocyst culture, egg freezing, laser assisted hatching, PRP उपचार, PGS NICS donor program, lymphocyte immunotherapy, advanced पुरुष वंध्यत्व उपचार. पहिल्या 100 जोडप्यांना IVF पॅकेजवर 25% सूट देण्यात येणार आहे. नाव नोंदणीसाठी व पुढील अधिक माहितीसाठी संपर्क करा 9090787890 किंवा 9090787816. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर आंबेगाव, पुणे.
मी डॉक्टर समिधा दळवी. माझं MBBS नंतर मास्टर्स इन प्रसूती तज्ज्ञ असं झालेलं आहे. पुढे वंध्यत्वामध्ये विशेष रुची असल्याकारणाने मी स्पेनवरून माझं <clears throat> पुढचं शिक्षण केलं होतं. हे 2014 सालीची गोष्ट. तर आता प्रख्यात ऑलमोस्ट 15 वर्षांपासून मी एक्सक्लुझिव्ह इन्फर्टिलिटीमध्ये वंध्यत्वावर ट्रीटमेंट देत आलेली आहे जोडप्यांना आणि बऱ्यापैकी आम्ही यशस्वी रित्याने ही सगळी ट्रीटमेंट करतो आहे. आता वंध्यत्व ही एक मेडिकल कंडिशन आहे, म्हणजे हा एक वैद्यकीय प्रॉब्लेम आहे आणि ह्याचा प्रॉपर सल्ल्याने आणि व्यवस्थित ट्रीटमेंट केल्याने बऱ्याचशा कपल्सला मातृत्व हे भेटणं सहज शक्य होतं. आता याच्यात दोन तीन गोष्टी असतात. एक म्हणजे काही जोडपे असतात ज्यांना फार बेसिक ट्रीटमेंटची गरज असते, फक्त व्यवस्थित सल्ल्यांची गरज असते. त्यात काही जोडप्यांना फार ॲडव्हान्स टेक्निकची गरज असते. सो Pune IVF हे आपण मंचरला किंवा रुरल इंडियामध्ये आता स्प्रेड करतो आहे आणि आपलं त्याच्यामागचा हेतू एवढाच आहे की ग्रामीण भागातल्या कपल्सला देखील आता आई बाबा होण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं. सो याच हेतूने आम्ही 26 जानेवारी रोजी हे सेंटर सुरू केलं आहे.
काय वाटतं तुम्हाला, ग्रामीण भागातील जी जनता, जे लोक आहेत, ज्यांच्या जीवनात अजून हा आशेचा किरण पितृत्व आणि मातृत्वाचा आलेला नाही, अशा लोकांकरता हे जे मंचरचं सेंटर हे कसं उपयोगी आणि फायदेशीर ठरणार आहे?
कसं होतं माहिती आहे का, बरेचदा ग्रामीण भागाच्या लोकांपर्यंत IVF तज्ज्ञ हे पोचूच शकत नाही किंवा ते शहरात पुण्याला किंवा मुंबईला येणं त्यांच्यासाठी शक्य होत नाही. सो ग्रामीण भागात येण्याचा हेतू तेवढाच होता की आपण पेशंट्सच्या जवळ जावं. मला बरेचदा असे काही पेशंट्स मंचरमधून, जुन्नरमधून किंवा या भागातून आलेले असे भेटतात आपल्या मेन सेंटरवर. आणि बरेचदा काय होतं की कारण की त्यांचा डिस्टन्स एवढा असतो, कारण त्यांना एवढं ट्रॅव्हल करावं लागतं, त्या कारणाने कधी कधी त्या ट्रीटमेंटमध्ये खंड पडतो. सो हे असं न होता, हे असं व्हायला नको, त्याकरिता आपण आता पेशंट्सच्या जवळ आलेलो आहे. आता आपण मंचर या भागात रुग्णांच्या जवळ आलो आहे, जेणेकरून त्यांना ट्रीटमेंट घेणं सहज सोपं होईल. सो हे एक कारण झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही कपल्सला जसं मी सांगितलं खूप ॲडव्हान्स ट्रीटमेंटची गरज असते, पण ती ॲडव्हान्स ट्रीटमेंट फक्त पुण्यात किंवा मुंबईत असते. सो आपलं सेंटर हे पुण्यातलं one of the best centre आहे, ज्याच्यात आपण सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज देतो. ब्लास्टोसिस्ट कल्चर असू देत, लेझर असिस्टेड हॅचिंग असू देत, एम्ब्रिओ बायोप्सी असू देत, रिसेप्टिव्हिटी एराज असू देत, खूप काही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जेनेटिक टेस्ट असू देत, ह्या सगळ्या गोष्टी आता आपण मंचरकरांजवळ आणलेल्या आहे. मंचर, जुन्नर, नारायणगाव, आळेफाटा, आंबेगाव, आता या सगळ्या कपल्सला जे काही वंध्यत्व शी निगडीत समस्या असतील आता त्या आपण दूर करणार आहोत.
इतर पण काही IVF centre आहेत. काही लोकांना त्या IVF सेंटरपेक्षा आपलं IVF centre हे कसं फायदेशीर ठरेल किंवा जे काही सेवा तुम्ही ज्या सांगितलेल्या आहेत त्या सेवा सर्वत्र एकत्र ज्या पॅकेज जर घेतलं तर रुग्णांना आपण काही त्यामध्ये सवलत देणार आहात का?
फायनान्सेस हा नक्कीच एक भाग असतो कुठल्याही IVF जर्नीमधला, पण ही ट्रीटमेंट महाग मुळात कशामुळे असते ही आपण समजून घेऊयात. जे इंजेक्शन्स, जे गोनॅडोट्रॉफिन्सचे इंजेक्शन्स आपण IVFमध्ये देतो, त्या इंजेक्शनची कॉस्ट थोडी जास्ती असते. कधी कधी आपण जर इम्पोर्टेड इंजेक्शन्स वापरले काही पेशंटसाठी तर त्याची कॉस्ट थोडी जास्ती होऊ शकते. या व्यतिरिक्त आपली टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स असते, म्हणजे एखाद्या स्त्रीच्या गर्भाशयात शरीराच्या आतमध्ये जसं वातावरण असतं एक्झॅक्टली तसं वातावरण आपण तिच्या शरीराच्या बाहेर क्रिएट करणं, तो गर्भ तयार करणं आणि त्या गर्भाला पुन्हा तिच्या गर्भाशयात रुजवणं, हे फार सुंदर तंत्रज्ञान तर आहेच, पण ह्याच्यासाठी खूप ॲडव्हान्स गोष्टी लागतात, याच्यासाठी खूप मेंटेनन्स लागतं, याच्यासाठी खूप चोखपणा लागतो आणि त्या कारणाने कधीकधी ही ट्रीटमेंट थोडीशी एक्सपेन्सिव्ह होऊ शकते.
दुर्दैवाने गव्हर्नमेंटच्या कुठल्या स्कीम्स IVFसाठी आत्तापर्यंत नाही आहेत, पण आम्ही एक EMI scheme तयार केलेली आहे. ते EMI स्कीममध्ये पेशंट्स थोडे थोडे हळूहळू प्रकारे पैसे भरू शकतात. याला आपण 0% EMI scheme असं म्हणतो, म्हणजे ज्याच्यात पेशंटला त्या ट्रीटमेंटचा व्याज.
नंबर ऑफ पेशंट्स किती असतील की जे तुम्ही आत्तापर्यंत हाताळलेले आहेत, त्यातल्या नंबर ऑफ सक्सेस स्टोरीज किती असतील, त्याबद्दल थोडक्यात.
आता मी इथे एक सांगू इच्छिते की IVF ही काही 100% गॅरंटी असं सायन्स नाही आहे, पण एक प्रॉपर टेक्निक, प्रॉपर इव्हॅल्युएशन आणि व्यवस्थित प्रकारे सिस्टमॅटिकली आपला त्याच्यात 100% दिलं आणि पेशंटनी सुद्धा त्याच्यात त्यांचं 200% दिलं तर त्याचा सक्सेस रेट एक साधारणतः 75 ते 80% जातो. आपलं या भागात सुद्धा खूप जास्ती सक्सेस स्टोरीज आहेत. आपले खूप सारे आपण बऱ्याचशा दाम्पत्यांना मातृत्व आणि पितृत्वाचं सुख मिळवून दिलेलं आहे आणि हाच अनुभव आम्हाला सगळ्यांसोबत शेअर करायचा होता, म्हणून आज आपण अशाच एका कपलच्या हस्ते आपलं IVF centre inaugurate केलेलं आहे.
मॅडम, आपण एक योजना ठेवलेली आहे. पहिले जे 100 लोक नाव नोंदणी करतील किंवा जे पेशंट येतील त्यांच्याकरता ती योजना काय आहे?
मुळात आपण पहिले 100 जोडप्यांना 25% सवलत देणार आहोत IVF पॅकेजवर. हे करण्यामागचं कारण एवढंच की पेशंट्सच्या मनात एक भीती असते कधी कधी की IVF रित्या जन्माला आलेलं बाळ सुदृढ असतं की नाही, किंवा IVFमध्ये खूप खर्च होतो का, किंवा ह्या सगळ्या गोष्टींना आपण त्यांना एनकरेज आपल्याला करायचं आहे की ही ट्रीटमेंट अगदी सेफ असते आणि अगदीच फायनान्शियल काही प्रॉब्लेम असेल तर म्हणून आपण त्यांच्यासाठी ही 25% सवलत स्कीम तयार केली.
काय आव्हान कराल? काही लोक लग्नानंतर 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष अजूनही संतान होण्याची वाट बघत आहेत. काही लोकांना प्रॉपर गाईड होत नाही. त्या पेशंट लोकांना थोडक्यात काय आव्हान कराल तुम्ही?
सर्वप्रथम तर मी हे सगळ्या जे कोणी हा इंटरव्ह्यू बघत असेल त्यांना हे सांगू इच्छिते की लग्नाला 1-2 वर्ष झाल्यानंतर लगेच प्रेग्नन्सी ट्राय करायला सुरुवात करा. जर तुमचं वय 25 असेल तर तुमची फर्टिलिटी उत्तम असते, त्याच्यामुळे विनाकारण प्रेग्नन्सी आणि फर्टिलिटी ह्या गोष्टी टाळू नका, डिले करू नका की अजून आम्ही सेटल व्हायचो आहे. मी बरेचदा असं कपल्स बघते ज्यांनी विनाकारण आपली फर्टिलिटी डिले केलेली असते आणि पुढे त्यांना खूप प्रॉब्लेम्स येतात. पण जर का असे प्रॉब्लेम्स आले असतील, तुम्हाला जर आढळून आलं असेल की आपल्याला वंध्यत्वाचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, तर ट्रीटमेंट त्वरित चालू करा. त्याच्यामध्ये एकदा ट्रीटमेंट चालू केली मग त्याला खंड पाडायचा किंवा मग नंतर इकडची तिकडची दुसरं काहीतरी ट्रीटमेंट करायची, ट्रीटमेंटला इग्नोर करायचं. जर अगदी पहिल्या सायकलमध्ये सक्सेस नाही आला तर ट्रीटमेंट सोडून द्यायची, असं अजिबात करू नका. ट्रीटमेंटला आपण चिकाटीने जर फॉलो केलं, जर आपण चिपकून राहिलो तर यश नक्कीच आपल्या पदरी पडतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.